आदरणीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला गुरु तेग बहादूर सिंग यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. गुरु तेग बहादूर सिंग यांना हिंद-दि-चादर असे म्हटले जाते. याचा अर्थ असा की त्यांनी संपूर्ण भारताचे रक्षण केले. गुरु तेग बहादूर सिंग हे सिखा शिखांचे नववे गुरु होते. त्यांनी नेहमी सत्य आणि न्यायाचा रस्ता धरला. त्या काळात काही लोकांवर जबरदस्तीने धर्म बदलण्याचा दबाव टाकला जात होता. त्यावेळी गुरु तेग बहादूर सिंग यांनी अन्यायाविरुद्ध उभे राहण्याचा निर्णय घेतला. त्यांनी धर्मांसाठी महान असे बलिदान दिले. त्यामुळे त्यांना हिंद-दि-चादर असे म्हणून संबोधले जाते. धन्यवाद.
भारत स्वातंत्र्याच्या पूर्वी एक अखंड अशी भूमी होता, त्याच्यामध्ये पाकिस्तान सुद्धा होता, अफगाणिस्तान सुद्धा होता, चीनचा काही भाग, बांगलादेश, अशी ती एक पूर्ण भूमी होती. त्याला अखंड भारत असं म्हटलं जातं. त्या अखंड भारतामध्ये जो पूर्ण प्रदेश होता तो नाही म्हटलं तरी त्या काळी एक दोन गटात विभागला जात होता. धर्माच्या आधारावर त्या गटात विभागणी होत होती, धार्मिक आधारावर त्या गोष्टी ह्या त्या काळी बघितल्या जात होत्या. आणि अशा वेळी पूर्ण अखंड भारतामध्ये हिंद कसं पसरेल, भारताचं नाव कसं मोठं होईल, राष्ट्र कसं मोठं होईल, यासाठी त्या त्या काळी बऱ्याच लोकांनी परिश्रम घेतले. मी ज्या काळाबद्दल बोलतो ते आहे सोळावं शतक. आपण आता विसाव्या शतकात, एकविसाव्या शतकात जगतो आहोत. त्या सोळाव्या शतकामध्ये परिस्थिती थोडी वेगळी होती. अखंड भारत कसा सही सलामत राहील, मानवता कशी टिकेल, त्या किंवा धर्माचा प्रसार कसा होईल, या अनुषंगाने त्या काळाची राज्यरचना किंवा राष्ट्ररचना होती. हिंद हा त्या काळी प्रांत होता आणि त्या काळात त्या प्रांताचं संरक्षण करण्याचं त्या त्या काळी बऱ्याच लोकांनी, महापुरुषांनी काम केलेलं आहे. त्यातीलच एक महापुरुष म्हणजे श्री गुरु तेग बहादूर साहेब यांच्याबद्दल सांगायचं, त्यांनी त्या काळी त्या हिंद प्रांतासाठी त्याग, मानवता, राष्ट्रप्रेम याच्या अनुषंगाने बरंच कार्य केले. त्यांनी देशाचं नाव कसं मोठं होईल, धर्म कसा मोठा होईल, धर्माच्या धर्माचं संरक्षण कसं होईल यासाठी त्यांनी काम केलं. यासाठी.